कविता आपल्यासमोर सादर करण्यासाठी आलो आहे, परंतु त्या कवितेची पार्श्वभूमी मी अगोदर आपल्याला सांगतो. ख्यातनाम साहित्यिक आणि नाटककार पू.ला.देशपांडे यांचं सुंदर मी होणार हे नाटक मी पूर्वी पाहिलं. ते नाटक मला अतिशय आवडलं, परंतु ते नाटकाचं जे नाव आहे सुंदर मी होणार, हे सुंदर मी होणार हे तीन शब्द जे आहेत ते मला अतिशय आवडले. ते तीन शब्द मनाला अतिशय भावले आणि त्या तीन शब्दांवरून मला कल्पना सुचत गेली की सुंदर मी होणार म्हणजे नेमकं काय. अर्थात कवितेचा आणि नाटकाचा काहीही संबंध नाही आहे, परंतु त्या नाटकाच्या नावावरून, त्या तीन शब्दांवरून जे मला सुचलं ते या कवितेमध्ये मी माझ्या मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थातच कवितेचं शीर्षक आहे सुंदर मी होणार. सुंदर मी होणार, सुंदर मी होणार, सुंदर मी होणार. माय पित्यांच्या मायेचा त्या आदर मी करणार. माय पित्यांच्या मायेचा त्या आदर मी करणार. श्रावण बाळ होऊन त्यांचा सुंदर मी होणार. सुंदर मी होणार, सुंदर मी होणार. नेत्रहीनांना नेत्र देऊन, नेत्रहीनांना नेत्र देऊन, मूक बधिरांशी गोष्टी करून, दीन दुबळ्यांचा आधार होऊन सुंदर मी होणार, सुंदर मी होणार. नसा नसातून, नसा नसातून, कणा कणातून, या श्वासातून माणुसकी जपणार. सुंदर मी होणार, सुंदर मी होणार. वागणे माझे असेच राहील, वागणे माझे असेच राहील, पशु पक्ष्यांशी नाती जोडीन. वागणे माझे असेच राहील, पशु पक्ष्यांशी नाती जोडीन. मायेची त्या झालर पसरून, मायेची त्या झालर पसरून, बहार त्यांच्या जीवनी आणून सुंदर मी होणार, सुंदर मी होणार. या देशाला अभंग ठेवून, या देशाला अभंग ठेवून, देशाची प्रतिमा उंचावून, प्रसंगी माझे प्राण अर्पून सुंदर मी होणार, सुंदर मी होणार. या माझ्या देशासाठी मी माझे प्राण अर्पण केल्यानंतर माझा जो आत्मा आहे त्या आत्म्याला देखील काहीतरी करावंसं वाटेल. त्यावेळी माझ्या आत्म्याला काय वाटेल? गगनी गरुड झेप घेऊन, गगनी गरुड झेप घेऊन, आकाशातील तारा होऊन, धरतीला या प्रकाश देऊन सुंदर मी होणार, सुंदर मी होणार, सुंदर मी होणार. धन्यवाद.